घेतलेले साहित्य, घेतलेली मिरची, इथं थोडी शेंगदाणे घेतले, जास्त शेंगदाणे लागत नाही कढीला. तर लसूण, जिरे, कोथिंबीर घेतलेली, दही घेतलेले वाटीत. इथं बेसन पीठ मिसळायचं त्यात. मिक्सर वाटा काढून घेऊ, बारीक करून घेऊ. त्यात टाकले थोडं पाणी, आपण बारीक होण्यासाठी टाकलं. मिक्स करून घेतले ह्याला. मिक्सर करून घेतले बारीक होण्यासाठी. फोडणीसाठी लसूण बारीक करून घेऊ आपण. हे बघा, आपलं लसूण झाला बारीक करणं. ह्यात टाकलं आपण 2 पळ्या तेल. ह्यात टाकूया आता लसूण. आपण टाकूया मोहरी, जिरं, हे कढीपत्ता आहे. आता बघा, हे झाले लाल. हळद, दही टाकूया. आता ह्याच वाटीमध्ये आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तेवढी घट लागते तेवढं बेसन पीठ टाकू शकता तुम्ही. त्याला पण टाकून पातळ करून घ्यायचं.
हे बघा, हे टाकूया आता. चवीनुसार आपण मीठ टाकू. हे टाकूया कोथिंबीर. कडीला उकळी नाही फुटून द्यायची, नुसती फुगली की काढून घ्यायची. कडीला उकळी नाही फुटून द्यायची, कधी फुटती मग कढी. फुगली की घ्यायची काढून कढी. बघा किती छान कलर आला आहे का नाही आपली कढी भारी. कढी फुगूस तर असं हलवायचं. फुगली की बंद करायचा गॅस. बघा आपली कढी फुगली आता. आता गॅस बंद करू. झाली का नाही बघा. हो का, उकळी नाही फुटून द्यायची कढीला, बंद करायचा गॅस. हे बघा कढी, पापड भाजलेला, भाकर बाजूची, कांदा, गाजर. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. कशी वाटली कढी?